सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता मंडोळ्या बांधून तयार झालेली कृष्णा ही मधूला म्हणते की मधू, तू तुझं प्रॉमिस पूर्ण केलं नाही, तुला तूच दिलेलं प्रॉमिस तू मोडलंय. आपल्याला दिलेली पोरगी जर तू त्यावेळेस जर आपल्याला दिली नाही तर मग आपली ही डील मोडली. ते ऐकून आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो. कृष्णा म्हणते की आपल्याला आता तुझ्यावर अजिबात भरोसा राहिलेला नाहीये, तेव्हा आता आपल्या दोघींमध्ये झालेलं हे डील मोडलं म्हणून समज सुंदरी. तेव्हा आता मधू म्हणते की तू असं करू शकत नाही कृष्णा. तेव्हा आता कृष्णा म्हणते की आ, मी असं करू शकत नाही, मग बघस तू आता. कृष्णा म्हणते की आपण ऐन वेळेस काय काय करू शकतो हे सांगू का सुंदरी तुला? आपण तुला त्याच वेळेस सांगितलं होतं पण तू ऐकलं नाहीस. तेव्हा आपण आता ठरवलंय आपण आता त्या लंबूसोबत आता लग्नच करणार. ते ऐकून आता मधूला मोठा धक्का बसतो. इकडे आता हॉलमध्ये गुरुजींनी राघव आणि सिंधूच्या लग्नाची धूमधडाक्यात सगळ्यांनी तयारी केलेली असते आणि अंतरपाट आता धरलेला असतो. राघव आता अंतरपाटासमोर उभा असतो. सगळेजण आता अक्षदा घेऊन उभे असतात. तर गुरुजी आता मंगलाष्टके म्हणत असतात आणि त्याच वेळेस आता सिंधूला घेऊन लग्न मंडपात येतात. राजश्रीकडे बघत सिंधू आता पाटावरती राघव समोर उभी राहते आणि आता प्रेमाने राघव आणि सिंधू एकमेकांकडे बघत असतात. तर गुरुजी हे मंगलाष्टके म्हणत असतात. राजश्री गोदामावशी खूप खुश झालेल्या असतात आणि त्याच वेळेस आता सिंधू ही तिच्या हातात आता फुलांचा हार घेते आणि मंगलाष्टके पूर्ण होताच आता सगळेजण राघव आणि सिंधूवरती अक्षदांचा वर्षाव करतात आणि मधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि आज मधूच्या हातातून सगळं काही गेलेलं असतं. राघव निसटलेला असतो आणि सिंधूने चक्क राघव सोबत लग्न लावलेलं असतं. इकडे आता मधू विचार करते की काय करू मी आणि आता हिला कसं सांगू आणि कसं समजावू. ती शकुंतला सुद्धा तिकडे फोन उचलत नाहीये. आणि आता गुरुजी लगेचच म्हणतात की दोघांनीही एकमेकांच्या गळ्यात हार घालायचे. तर पटकन आता प्रेमाने सिंधू राघवकडे बघत हसतच राघवच्या गळ्यात हार घालते. तेव्हा आपण आता दहीगावला असताना राघवसोबत आपल्याला कसं लग्न करावं लागलं आणि त्यावेळेस आपण कसा राघवच्या गळ्यात हार घातला होता हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते आणि त्या क्षणी हात पुढे करत राघव त्याच्या हातातील हार सिंधूच्या गळ्यात घालतो आणि खऱ्या अर्थाने राघव आणि सिंधू यांचं दुसऱ्यांदा लग्न होऊन राघव आणि सिंधू लग्नाच्या बेडीमध्ये अटकलेले असतात. आणि प्रेमाने आता राघव आणि सिंधू दोघेही एकमेकांकडे बघत असतानाच गुरुजी म्हणतात की आता आपण पुढल्या विधीला सुरुवात करूयात. आणि आता पुढील विधी करण्यासाठी राघव आणि सिंधू पाटावर बसतात. तर सिंधू राघवच्या हाताला हात लावते आणि आता राघव हा त्याच्या हाताने आता दे अग्नीमध्ये तेल टाकू लागतो. तर आता सगळे विधी व्यवस्थित होत असतात. काकू, ऋतुजा सगळेजण आता ते विधी बघत उभे असतात.
इकडे आता मधूच्या काळजात धडधड होत असते आणि मधू ही फक्त स्वस्थ होऊन इकडे तिकडे बघतच असते. काय करावे आणि काय नाही हे मधूला आता अजिबात कळत नसतं. त्यानंतर आता गुरुजी राघव आणि सिंधूला हात जोडून बसावयास सांगतात आणि मंत्र म्हणू लागतात. त्यानंतर आता गुरुजी राघवला हातामध्ये उदक घेऊन ते पिण्यासाठी सांगतात, तर राघव तसं करतो. आणि आता गुरुजी राघवला विधीपूर्वक मंत्र म्हणावयास सांगतात आणि आता गुरुजींनी म्हटल्याप्रमाणे राघव हा त्यांच्या पाठीमागे विधीचे मंत्र म्हणतो. गुरुजी त्यांचे मंत्र म्हणत अग्नीच्या साक्षीने आता गुरुजींनी राघव आणि सिंधूचे लग्न लावलेले असते. काकू ऋतुजा रागाने राघव आणि कृष्णाकडे बघत असतात. इकडे मात्र राजश्री आणि गोदा मावशी खूप खुश झालेले असतात. इकडे आता पुन्हा सिंधू ही राघवच्या हाताला हात लावते, तर राघव आता होम कुंडात आता अग्नीमध्ये तेल जाळत असतो. त्यानंतर आता पुन्हा मंत्र म्हणून गुरुजी हे राघव आणि सिंधूला हात जोडावयास सांगतात, तेव्हा दोघेही हात जोडतात. त्यानंतर आता सिंधू ही गोदा मावशीकडे बघते आणि गोदा मावशीला खुणावते, तर गोदा मावशी सुद्धा सगळं काही ठीक असल्याची खुणेने आता सिंधूला सांगते. आणि लगेचच आता गोदा मावशी मांजराच्या पावलांनी हळूच पाठीमागून बाहेर म्हणजे आतमध्ये निघून जाते. त्यानंतर आता मंत्र म्हणतात, गुरुजी म्हणतात की हवनाची विधी आता आपण पूर्ण केलेली आहे. त्यानंतर आता गठबंधनाची विधी आपण सुरुवात करूयात. आणि लगेचच गुरुजी घरातल्या एका सुवासिनीला गठबंधनासाठी येण्यासाठी सांगतात. आणि पटकन आता हसतच राजश्री रेश्माला बोलावते, तर पटकन रेश्मा आता राघव आणि सिंधू शेजारी बसते आणि त्या दोघांची आता पक्की गाठ बांधते. राजश्री म्हणते की रेश्मा अजिबात यांची सात जन्म गाठ सुटायला नकोस बरं का. गाठ बांधल्यानंतर रेश्मा जाऊ लागते, तेव्हा राजश्री रेश्माला थांबवते आणि म्हणते की अगं रेश्मा कुठे निघालीस, उखाणा घ्यायला नको का? रेश्मा म्हणते की काकू मला नाही जमणार. तर राजश्री म्हणते की असं कसं, उखाणा तर घ्यायलाच हवा. तेव्हा आता रेश्मा म्हणते की काकू मला फोर्स करू नका, मला नाही येत उखाणा. तर राजश्री काकूला म्हणते की वहिनी आता तुम्हीच सांगायला. आणि आता लगेचच राजश्री म्हणते की अरे रिषभ तू तरी बोल ना. तेव्हा आता रिषभ रेश्माला नाव घेण्यासाठी सांगतो. प्रेमाने रिषभने सांगताच रेश्मा ही रिषभकडे बघते. प्रेमाने आता रेश्मा नाव घेत म्हणते की गळ्यातलं मंगळसूत्र ही सौभाग्याची खून आणि रिषभरावांचं नाव घेते रत्नपारख्यांची सून. ते ऐकून आता सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. हसतच राजश्री आता टाळ्या वाजवत वा वा असे म्हणत सगळेजण आता टाळ्या वाजवतात. त्यानंतर आता गुरुजी राघवकडे मंगळसूत्र देत म्हणतात की आता हे मंगळसूत्र तुम्ही त्यांच्या गळ्यात घालायचंय. तेव्हा राघव हा प्रेमाने सिंधूकडे बघतो.
आणि गुरुजींच्या हातातलं ते मंगळसूत्र घेतो आणि प्रेमाने आता राघव ते मंगळसूत्र आता सिंधूच्या गळ्यात घालतो. तेव्हा आपण दहीगावला लग्न करताना कसे मंगळसूत्र सिंधूला घातले होते हे सगळं आता राघवच्या डोळ्यासमोर येते. मंगळसूत्र घालता सिंधू ही लाजून चूर होते आणि इकडे तिकडे बघू लागते. राजश्री तर खूप खुशच झालेली असते. त्यानंतर आता गुरुजी राजश्रीला त्या ओटीतलं नारळ आणावयास सांगते. लगेचच आता हसतच राजश्री म्हणते की लगेच आणते गुरुजी. आणि आता राजश्री नारळ आणावयास जाताच गुरुजी राघव आणि सिंधूला आता सप्तपदीला आपण सुरुवात करू असे सांगतात. सप्तपदी म्हणजे सात वस्त्रांनी तुम्ही एकमेकांना बांधले गेले आहात असे आता गुरुजी हे राघव सिंधूला सांगतात. आणि सप्तपदी हे शब्द ऐकताच आता मधूचा मोठा जळफळाट होतो. काही जरी केलं तरी मला ही सप्तपदी आणि हे लग्न थांबायलाच हवं असा आता मधू विचार करते. आणि आता मधू विचार करते की माझ्याकडे तर वेळच नाहीये आणि आता मी काय करू. तेव्हा मधू आता विचार करत इकडे तिकडे बघू लागते. तर तेवढ्यात मधूचे लक्ष राजश्रीकडे जाते आणि मधू विचार करते की माझ्या तर लक्षातच कसं आलं नाही, ही हे लग्न फक्त एकच व्यक्ती थांबू शकते आणि ते मला कसं नाही कळालं. आणि आता इकडे राजश्री ही नारळ आणि खणाचे ताट घेऊन आता रूममधून जाऊ लागते. पटकन आता मधू ही पळत पळतच राजश्रीकडे येते आणि म्हणते की आई, मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. तर राजश्री म्हणते की आत्ता नको, आत्ता काय चालू आहे आणि त्यानंतर विधीला उशीर व्हायला नको, मग तू नंतर सांग मला, असे म्हणत राजश्री ता लागबगीने जाऊ लागते. मधू म्हणते की आई प्लीज तुम्ही ऐकून घ्या, मला तुम्हाला महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा आता राजश्री म्हणते की अगं आत्ता काय तुला एवढं महत्त्वाचं बोलायचं आहे, आपण नंतर बोलूयात ना. राजश्री म्हणते की अगं उशीर होईल. तेव्हा आता मधू म्हणते की ऐकाय ना आई, हे लग्न होऊ शकत नाही. आता ते ऐकताच राजश्री ही मधूकडे बघते. इकडे आता गुरुजी हे पहिली सुपारी राघव आणि सिंधूकडे देत म्हणतात की ही आता पहिली सुपारी आणि पहिलं वचन. लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास करल आणि ही लक्ष्मी सत सतत लक्ष्मीसारखी तुम्हाला या घरात आता लक्ष्मीसारखी असेल. आणि ही सुपारी घेत तुम्ही म्हणायचं की या घरामध्ये सदैव लक्ष्मी टिकून राहू दे. आणि आता उजव्या पायाच्या अंगठ्याने तुम्ही ही सुपारी बाजूला करायची असे गुरुजी राघवला सांगतात. आणि आता प्रेमाने राघव सिंधू पुन्हा एकमेकांकडे बघतात. तर राघव हा त्याचे दोन्ही हात सिंधूच्या खांद्यावर ठेवतो आणि आता राघव ही पहिली सप्तपदी सुरू करतो. आणि आता पहिला फेरा राघव हा सिंधूसोबत मारू लागतो. आणि आता पहिला फेरा पूर्ण होताच सिंधू तिच्या अंगठ्याने ती सुपारी बाजूला करते. त्यानंतर आता गुरुजी म्हणतात की हे दुसरं वचन आणि या दुसऱ्या वचनामध्ये घरातल्या अडीअडचणीला सामोरे जाण्यासाठी लक्ष्मी तुम्हाला साथ देईल, अशी ही दुसरी सुपारी आहे असे म्हणतच आता राघव आणि सिंधू लग्नाची दुसरी फेरी मारतात आणि लगेचच सिंधू तिच्या अंगठ्याने दुसरी सुपारी बाजूला करते. आणि असे करत करत आता राघव आणि सिंधू एक एक फेरी मारत एक एक सुपारी बाजूला करत असतात. तर इकडे मधुने सांगताच राजश्रीचा राग अनावर होतो आणि मोठ्या आवाजात राजश्री म्हणते की अगं मधू, काय बोलतेस, तुला काही कळतंय का आणि तुझं डोकं ठिकाणावर तरी आहे का? मधू म्हणते की आई आहो मी खरं बोलते, तेव्हा तुम्ही आत्ता प्लीज आत्ताच्या आत्ता हे लग्न थांबवा. ते ऐकताच आता राजश्रीला राग येऊन सनकन राजश्री मधूच्या कानाखाली वाजवते आणि आता तोंडाला हात लावत मधू ही राजश्रीकडे बघू लागते. तर मधूला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता सप्तपदीची शेवटची सप्तपदी राहिलेली असते, तेव्हा आता गुरुजी हे राघव आणि सिंधूला शेवटच्या सप्तपदीविषयी सांगू लागतात. गुरुजी म्हणतात की सप्तपदीतील ही शेवटचे पद म्हणजे गणपती बाप्पाला आवाहन. सरस्वतीला स्मरून मी घरामध्ये जे काही कार्य करेल तर ते खंबीरपणे आणि लक्ष्मीला स्मरून मी ते करील, असे गुरुजी सिंधू आणि राघवला सांगतात. आज या घरामध्ये मी लक्ष्मी म्हणून आले तेव्हा हे शेवटचं वचन असे गुरुजी आता बोलावयास सांगतात. आणि आता लगेचच राघव हा सिंधूच्या खांद्यावर हात ठेवतो आणि शेवटची सप्तपदी आता करायला जात असतानाच पाठीमागून थांबा असे म्हणत मधू तिथे येते. तर सगळेजण आता मधूकडे बघतात. राजश्रीला घेऊन मधू तिथे आलेली असते आणि तेवढ्यात आता सिंधू समोर येत रागाने सिंधूकडे बघत मधू म्हणते की हे लग्न नाही होऊ शकत. ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. पुढे येत आता सिंधू म्हणते की असं कसं नाही होऊ शकत आणि काहीही काय बोलतेस तू असं अचानक? कृष्णा म्हणते की सुंदरी, एवढ्या दिवसापासून हे सगळेजण या लग्नाची तयारी वयारी करतात, तुला काही दिसत नाही का? सिंधू म्हणते की हे काय टाइमपासमधलं लग्न नाही, एकदम खरं खुरं लग्न आहे. तू कधीही आली आणि लग्न होणार नाही असं म्हणशील. सिंधू म्हणते की अशी व्हिलनसारखी एंट्री मारून हे लग्न होऊ शकत नाही, थांबा थांबा, अशाने काय लग्न थांबणार आहे का? मधू म्हणते की तुला काय मस्करी सुचते काय, हे लग्न नाही होऊ शकत आणि इतके दिवस मी गप्प राहिले म्हणून, पण आता मी गप्प राहणार नाही. लगेचच आता मधू म्हणते की आई ही सिंधू नाही तर कृष्णा आहे. आणि लगेचच ते शब्द ऐकताच राजश्रीच्या डोळ्यात पाणी येते. तर सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुका सगळेजण आता राजश्रीकडे बघू लागतात. तेव्हा आता मध्ये बोलत राघव म्हणतो की मधू तू हे काय करतेस आई? तर लगेचच मधू म्हणते की राघव, आईला सगळं माहीत आहे. मधू म्हणते की राघव, अरे तू हिला ओळखत नाहीये, ही वरवर जशी दिसते ना तशी अजिबात नाहीये. मधू म्हणते की राघव, जर तुला हिचं सत्य कळालं ना तर तू सुद्धा हिच्याशी लग्न करणार नाही, एवढं लक्षात ठेव तू. आणि आता ओरडतच मधू म्हणते की अरे राघव, सिंधू बनून हिने आपल्याला तर फसवलंय. तेवढ्यात ते ऐकून आता राजश्रीच्या डोळ्यात पाणी येऊन राजश्री रडू लागते. तर रेश्मा म्हणते की अहो वहिनी, राजश्री काकूंसाठी राघव हिला या घरात घेऊन आलेत आणि ही कृष्णा आहे आम्हा सगळ्यांनाच माहिती आहे, फक्त हे राजश्री काकूंना माहीत नव्हतं. मधू म्हणते की हो बरोबर आहे ना, आपल्याला माहीत होतं पण राजश्री आईंना नाही ना.
तेव्हा आता मधू म्हणते की आईंनी तर हिला सिंधू समजलं, सिंधू समजून आईंनी हिच्यावरती प्रेम केलं, हिच्यावरती विश्वास ठेवला. मधू म्हणते की पण हिने काय केलं? हिने तर आईच्या प्रेमाचा, आईच्या विश्वासाचा गैरफायदा घेतला. आईंनी विश्वासाने कृष्णाला सिंधू समजून राघवसोबत तिचं लग्न लावून दिलं आणि ही बघा किती न निर्लज्ज आहे. निर्लज्जपणे सिंधू बनून ही सुद्धा इथे मंडपात उभी राहिली. राघव, अरे तू तरी लक्षात घे, हिचा फक्त या घरावर आणि या घरातील संपत्तीवरती डोळा आहे. ते ऐकताच आता राजश्री पुढे येत रागाने सिंधूला म्हणते की काय केलंस तू असं. तेव्हा आता सगळेजण राजश्रीकडे बघतात, तर आता सिंधूला देखील मोठा धक्का बसलेला असतो. का केलंस तू असे असे म्हणत असतानाच आता राजश्रीला हळूच चक्कर येते आणि राजश्री खाली बसते. तेवढ्यात आता राघव हा राजश्रीला धरतो. तर राजश्री म्हणते की का केलंस तू असं? आजपर्यंत मी जिला आपली सिंधू समजत होती ती आपली सिंधू नाहीच आहे. एवढी माय मोठी चूक माझ्याकडून झालीच कशी रे? अरे ह्या चोरटीला तर मी सिंधू समजत होते राघव. तेव्हा आता लगेचच राजश्री रागाने सिंधूला म्हणते की माझ्या सिंधूची तुला सर आहे की तुझ्या नाकाला? तेव्हा आता लगेचच सिंधू म्हणते की आई, मीच सिंधू आहे आणि मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगते. तेवढ्यात आता पुढे येत मधू म्हणते की आता त्याची काहीच गरज नाही आहे. तेव्हा आता मधू म्हणते की मी सांगते ही कोण आहे आई, माझ्याकडे एक video होता आणि त्या व्हिडिओमध्ये हिने स्वतः कबूल केलं ही सिंधू नाही तर कृष्णाच आहे. असे म्हणत पटकन आता मधू तिचा मोबाईलमधील तो video आता राजश्री समोर धरते. तेव्हा त्यामध्ये आता सिंधूने सांगितलेलं असतं की आपण त्या लंबूला खोटी मारली, पण कशासाठी मारली? आपण ज्या वेळेस तिथे होतो ना त्यावेळेस त्या लंबूची मदरसुद्धा तिथे होती, तेव्हा त्या लंबूच्या मदरसाठी आपण खोटी मारली आणि त्यामुळेच मजबुरीने आपल्याला त्या लंबूशी मिठी मारावी लागली, नाही तर तो लंबू कुठे आणि आपण कुठे. कृष्णाने त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले असते की आपल्यासमोर तो एकदम पाणी की चाय वाटतो, आपण कुठे आणि तो कुठे. आणि तुला जर विश्वास नसेल ना तर त्या लंबूला विचारायचं आपण हे का केलं म्हणून. ऐकतोयस ना राघव? असे आता मधू तो व्हिडिओकडे बघत राघवला बोलते. आणि त्या लंबूची मदर जर सुधारली ना तर इथून आपण लवकरच कल्टी मारणार आहोत, असे आता त्या व्हिडिओमध्ये कृष्णाचे बोलणे आता मधू ही सगळ्यांना दाखवते आणि ऐकवते. आणि मग आपण लवकरच त्या लंबूला कल्टी मारून आपल्या आपल्या घरी जाणार आहोत. तेव्हा आता मधूने म्हटलेले असते की तुला खरंच राघवशी लग्न करायचं नाही? तर सिंधू म्हणते की आपल्याला काय करायचं त्या लंबूशी लग्न करून. आणि आता तो video ऐकता सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. तर आता मोठा धक्का बसून सिंधूसुद्धा मोठे डोळे करत तो video बघत असते. आणि तो video बघताच आता राजश्रीची पक्की खात्री झालेली असते की ही सिंधू नाही तर कृष्णाच आहे.
रागाने उठून उभा राहत राजश्री आता सिंधूसमोर येते आणि म्हणते की तुला माझ्या घरात राहण्याचा काही एक अधिकार नाही, आत्ताची आत्ता तू या घरातून चालती हो. ते ऐकताच आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता रागाने राजश्री ही राघव आणि सिंधूच्या एकमेकात असलेला हात आता बाजूला करते आणि सिंधूचा हात धरून राजश्री आता रागाने सिंधूला ओढत ओढत दरवाजाच्या बाहेर आणते आणि दरवाजाच्या बाहेर काढून आता राजश्री ही दरवाजा बंद करते. तेव्हा आता राजश्रीने सिंधू आणि गोदामावशीला बाहेर काढलेलं असतं. तेव्हा आता सिंधू तीच खरी सिंधू आहे पुराव्यासकट कसे आता राजश्रीला दाखवते आणि मधूच्या चिंधड्या उडवून आता मधूच्या स्वप्नाची राख रांगोळी करत सिंधू पुन्हा राजश्रीच्या परवानगीने कशी राघवची होते आणि शेवटची सप्तपदी सिंधू कशी पूर्ण करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.